नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभाग गट क पदभरती कागदपत्र तपासणीबाबत महत्त्वाचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, हे जे वेळापत्रक असणार आहे ते पूर्ण वेळापत्रक ठाणे मंडळाचं असणार आहे. तर या अगोदर बघा एक नागपूरचं पण प्रसिद्ध झालं होतं, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या. तर बघा इथं उपसंचालक आरोग्यसेवा मुंबई मंडळ ठाणे अंतर्गतचं हे गट क पदभरतीतील यामध्ये काही पदं आहेत, पदांची नावं पण त्यांनी दिलेली आहेत, कोणाकोणाचं पडताळणी जी आहे डॉक्युमेंट पडताळणी केली जाणार आहे. तर खाली आपण सविस्तर सर्व माहिती पाहणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, यामध्ये महत्त्वाची काही माहिती त्यांनी सांगितलेली आहे, तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालणार आहे, पण व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, तर तुम्हाला काय काळजी घ्यावं लागणार आहे. तर बघा, सोबत जोडलेल्या परिशिष्ट क मध्ये समुपदेशनास प्रक्रियेत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर सर्व सूचना आपण पाहणारच आहोत. त्या अगोदर बघा 16/2/2024 रोजी सकाळी 9 वाजता तुमचं जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे, प्रादेशिक मनोरुग्णालय आवार, ज्ञानसाधना शाळेच्या बाजूला ठाणे पश्चिम. तर इथं कोड दिलेला आहे जिल्ह्याचा. तर इथं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे 16/2/2024 या तारखेला. महत्त्वाचं म्हणजे मूळ कागदपत्र तुम्हाला सोबत न्यायचे आहेत, त्याचबरोबर तुमचे एक झेरॉक्स पण सोबत ठेवायचे आहेत, म्हणजे लागणारच आहे. त्यानंतर बघा महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत परिशिष्ट क, तर परिशिष्ट क कुठं आहे तर याच PDFच्या शेवटी परिशिष्ट क आपल्याला दिलेला आहे. तर त्यामध्ये महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, सविस्तर माहिती पाहून घेऊ. तर त्याचे उमेदवारांनी अवलोकन करावे. तसेच परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेल्या प्रमाणपत्राची कागदपत्र, मूळ प्रमाणपत्र आणि स्वसाक्षांकित केलेली प्रत एक प्रत सोबत आणणे आवश्यक आहे. तर परिशिष्ट क आणि परिशिष्ट ब लगेचच आपण पाहून घेऊ. महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला सोबत न्यायचं आहे, त्यामुळे महत्त्वाचं आहे. तर हे सर्व तुम्हाला याचे प्रिंट काढून सोबत न्यावं लागतील. तर बघा सोबत न्यायचं आहे, उमेदवारांची निवड यादी एक लागणार आहे, तुमच्यासोबत असायला पाहिजे. परिशिष्ट ब आणि परिशिष्ट क तुम्हाला न्यावं लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळी. सर्व उमेदवारांनी सकाळी 9 वाजता वेळेत उपस्थित राहावे. जे उमेदवार उशिराने उपस्थित राहतील त्यांचे समुपदेशन सर्वात शेवटी करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं सांगितलेलं आहे. तर बघा परिशिष्ट क आणि ब आपण पाहून घेऊ. तर इथं बघा तुमचं सिलेक्शन ज्यांचं ज्यांचं झालं आहे त्यांचं नाव इथं दिलेलं आहे, नाव दिलेलं आहे, रोल नंबर, मोबाईल नंबर पण दिलेला आहे, कास्ट कॅटेगरी पण दिलेली आहे. इकडे पोस्टचं नाव दिलेलं आहे. तर कोणकोणत्या पोस्टचं 16 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे ठाणे अंतर्गत, तर बघा आपण पाहून घेऊया फास्टमध्ये. तर बघा laboratory scientific officer, laboratory assistant, X-ray scientific officer, त्यानंतर blood bank science scientific officer, त्याच्यानंतर बघा तेच आहे ब्लड बँक सायंटिफिक ऑफिसर, त्यानंतर फार्मसी ऑफिसर. तुमचं इथं नाव चेक करायचं आहे तुमची निवड जर झाली असेल तर. Pharmacy officer, telephone operator, tailor, carpenter, warden, EEG technician, record keeper यांचं पण होणार आहे. त्यानंतर बघा आता परिशिष्ट ब आपल्याला त्यांनी वरती सांगितलं होतं, सोबत हे तुम्हाला प्रिंट काढून न्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. तर बघा हे सर्व तुम्हाला फॉर्म भरावं लागणार आहे. सविस्तर यामध्ये कागदपत्र पण त्यांनी दिलेले आहे. सर्व हा प्रिंट जी आहे ही पूर्ण प्रिंट तुम्हाला डाउनलोड करून न्यायची आहे तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाता वेळेस. तर बघा ही पूर्ण तुम्हाला मी दाखवतो एकदा. तर अशा प्रकारची ही दोन पेजेस आहेत, हे दोन्ही पेजेस तुम्हाला न्यायचे आहेत. शेवटी बघा इथं तुम्हाला उमेदवाराचं नाव आणि दिनांक टाकून सही करायची आहे, इथं सही करायची आहे. तर बघा अशा प्रकारचे पहिलं परिशिष्ट ब आहे, त्यांनी वरी सांगितलेलं आहे आपल्याला परिशिष्ट ब आणि क सोबत आणायचं आहे म्हणून. तर परिशिष्ट क आता आपण पाहूया. तर बघा उमेदवारांसाठी यामध्ये महत्त्वाच्या प्रक्रियेबाबत सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. तर सविस्तर काय माहिती यामध्ये दिलेली आहे, आपण थोडीफार माहिती पाहून घेऊ. बाकी सर्व ही PDF download करायची आहे तुम्हाला आणि पूर्ण एकदा वाचून घ्यायची आहेत ह्या सूचना. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाण्या अगोदर नक्की ह्या सूचना एकदा वाचून घ्यायच्या आहेत. तर याचं पण तुम्हाला एक प्रिंट सोबत न्यायची आहे, त्यांनी तसं वरती सांगितलेलं आहे आणि एक निवड यादीची प्रिंट लागणार आहे. पदस्थापना व नियुक्ती आदेश देण्याकरिता समुपदेशन प्रक्रिया सकाळी 9:30 वाजता सुरू होईल. सर्व उमेदवारांनी समुपदेशनाच्या ठिकाणी स्थापित केलेल्या नोंदणी कक्षात सकाळी 9:30 वाजता उपस्थित राहणे आवश्यक आहे. म्हणजेच बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, समुपदेशन म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. 16 तारखेला 9:30 वाजता तुम्हाला तिथं राहावाच लागणार आहे, कुठलाही उशीर करायचा नाही. उलट एक तास अगोदर, अर्धा तास अगोदर तिथं तुम्हाला पोहोचायचं आहे. बाकी बघा सविस्तर इथं माहिती दिली, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून किंवा वाचा, व्हिडिओ स्टॉप करूनसुद्धा हे वाचू शकता किंवा PDF तर मी देणारच आहे. PDF बघा डाउनलोड कशी करायची, आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिथं हे ठाण्याचं पूर्ण आणि नागपूरचं पण पूर्ण दोन्ही PDF टाकलेले आहेत, तिथं लगेच तुम्ही पहा आणि ह्या सूचना जाण्या अगोदर एकदा वाचून घ्या. तर बघा इथं काय सांगितलेलं आहे आणखी, नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सर्व उपस्थित उमेदवारांची मूळ प्रमाणपत्राची तपासणी करण्यात येईल. याकरिता सर्व मूळ प्रमाणपत्र व त्यांची एक स्वसाक्षांकित प्रत तयार ठेवावी. तर सर्वांनी मूळ कागदपत्र, त्याचे झेरॉक्स आणि त्यावरती सह्या, झेरॉक्सवर सर्व झेरॉक्सवर सह्या करायच्या आहेत आणि सदर तपासणी 10 पासून सुरू करण्यात येणार आहे. नोंदणी झाल्याच्या नंतर नोंदणी 9:30ला होईल असं वरती टाईम दिलेला आहे. त्यानंतर बघा महत्त्वाची काय माहिती आहे यामध्ये सविस्तर बघा, सर्वच महत्त्वाची माहिती आहे, तर ती तुम्ही नक्की वाचून घ्यायची आहे. तर इथं बघा हे परिशिष्ट आपल्याला क दिलेलं आहे.
तर अशा प्रकारे सर्व हा ठाणे विभागांतर्गत आरोग्य विभागांतर्गत ही वेळापत्रक जे आहे प्रसिद्ध झालेलं आहे. तर बघा, नियुक्ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उमेदवारास नियुक्ती ठिकाण बदलून देता येणार नाही. सर्व काही जे माहिती असेल ती इथं तुम्हाला कळणार आहे. सर्व कागदपत्र पण यामध्ये वरती दिलेले आहेत, ते तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत आणि सोबत न्यायचे आहेत. तर बघा, हे परिशिष्ट क महत्व क जे आहे, ब जे आहे खूपच महत्त्वाचं आहे. कागदपत्र तपासणीचं हे तुम्हाला लागणारच आहे. यामध्ये सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे, डॉक्युमेंट वगैरे सर्व इथे तुम्हाला दिलेलं आहे आणि ही माहिती भरून खाली सही करायची आहे आणि हे तुम्हाला सोबत न्यायचं आहे डॉक्युमेंट सोबतच. तर अशा प्रकारे ही पूर्ण PDF आहे, तर ही तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर लिंक खाली दिलेली आहे, लगेच जॉईन व्हा. लगेच तुम्ही PDF download करून एकदा वाचून घ्या, जे परिशिष्ट ब आणि क दोन्ही वाचून घ्या. तर धन्यवाद. व्हिडिओला लाईक नक्की करा पुढील अपडेटसाठी. धन्यवाद.